कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय मसाले मिरची. आतमध्ये मसाला भरून मिरची बनवलेली आहे. तर मिरची बघा किती छान आणि किती मस्त झालेली आहे. एकदम टम्म अशी फुगलेली आहे आणि एकदम अशी खरपूस अशी एक बनवलेली आहे. एकदम अशी थोडीशी लालसर बनवायची, खायला एकदम चविष्ट आणि एकदम कुरकुरीत लागते. तर अशा पद्धतीने मिरची कशी बनवायची ते आज आपण बघूया. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण हिरवी मिरची स्वच्छ अशी धुवून घ्यायची आपल्याला आणि सुकून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मिरची सुकून घ्यायची. मिरची आपण कट करून घेऊया. मिरची जर जास्त नाही बरं असेल तर त्याच्या आतलं बी काढून टाकायचं. मिरची जर कवळी असेल तर मग नाही काढलं तरीही चालतं. तर अशा पद्धतीने मिरच्या फोडून घ्यायच्या आहे. खूप मोठी मिरची असेल तर आपल्याला कट करून घ्यायची आहे किंवा अशी ठेवली तरी चालेल, पण आपल्याला याच्यामध्ये मसाला भरायचा आहे, त्याच्यामुळं तुम्ही याच्या आतली मिरची काढली तरीही चालेल. मिरची आपण इथं कट करून घेतलेली आहे. बाकीची तयारी करून घ्यायची आहे. इथं आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे, किसून किसून घेतलेलं खोबरं घेतलं आहे मी. नारळ घरचेच आहे त्याच्यामुळे मी अर्धी वाटी नारळ किसून घेतलं आहे. इथे आपण ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, वल्ला नारळ किसून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. एक चमचा बेसन घालून घेऊया. हातावरती ओवा घेतला आहे थोडंसं, आपल्याला ओवा चुरगळून घालायचं आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडेसे जिरे घेतलेले जिरे घालून घेऊया. थोडीशी हळद घेतलेली आहे. छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेलं आहे. आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मिरची कट करून घ्यायची आहे, उभी कट करायची. मसाला छान असा दाबून भरून घ्यायचा. अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या मिरच्या आपण असेच भरून घेऊया. अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा. एका प्लेटीमध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे. चवीनुसार मीठ, हळद, ओवा कुस्करून घालायचा, जिरे. पीठ जास्त कमी होऊ शकतं तर याच्यामध्ये तुम्ही पीठ वाढवू शकता. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मिक्स करून घेऊया. एक चिमूट असा आपल्याला खाता सोडा घालून घ्यायचा. पीठ छान फेटवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने पीठ बनवून घ्यायचं आहे बघा. 5-1 मिनटं फेटून घ्यायचं म्हणजे आपल्याला भजी वगैरे छान येतात. तेल छान गरम करून घेऊ. तेल छान गरम झालेले आहे. आता मिरचीला आपल्याला बेसनमध्ये बुडून छान मिक्स करून मिरची तेलामध्ये घालून घ्यायची. पीठ असं बनवायचं का बेसन आपल्या मिरचीला लागलं पाहिजे. तेल आधीच जास्त कडक करून नाही घ्यायचं. ज्यावेळेस तेल तापायला लागतं त्यावेळेस लगेच मिरची सोडायची, म्हणजे आतली बाजूसुद्धा छान होते. अशा पद्धतीने मी जसं मिरची घातली अशा पद्धतीने तुम्ही मिरची घालून घ्यायची. तेल जास्त कडक नको आहे, गॅस मध्यमच ठेवायचं. मिरची उलटी पालटी करून घेऊया.
मिरची छान कडक झाली, काढून घेऊ. मिरची तळून झालेली मिरची बघा किती छान अशी मस्त झालेली आहे आणि खूप सारी अशी फुगलेली, मस्त फुगलेली आतून. आणि आधी तळलेली मिरची बघा एकदम कडक अशी मस्त खरपूस झालेली आहे. कमी गॅसवर तळल्यामुळे एकदम कडक आणि छान अशी मस्त झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने मिरची नक्की करून बघा, खायला खूप चव देते आणि तिखट लागत नाही, एकच नंबर लागते. नक्की करून बघा.